नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या.
Namaskar, my name is Pooja Sonwale. I am from Maharashtra. We are celebrating Raksha Bandhan as a one big family of India. Meeting the Honorable President of India, it's my special moment of my life.
चंद्रपूर, 365 दिवस चालणाऱ्या शाळेतील विद्यार्थी बांधणार राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना राखी. लोक महाराष्ट्र माझा. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पालडोह ही चंद्रपूर जिल्ह्यातील 365 दिवस चालणारी शाळा आहे. या शाळेत विविध उपक्रम राबविली जातात. क्रीडा, सांस्कृतिक, विविध नव उपक्रम राबवत ही शाळा राज्यभरात ओळखली जाते. या शाळेचे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम म्हणजे ही शाळा एकही सुट्टी न घेता वर्षभर चालू असते. चंद्रपूर जिल्ह्यातील 365 दिवस चालणारी शाळा म्हणून या शाळेची विशेष ओळख आहे. दिनांक 9 ऑगस्ट 2025ला देशभर रक्षाबंधन हा सण साजरा केला जाणार आहे. त्यात हा सण जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पालडोह येथील विद्यार्थ्यांसाठी खास ठरणार आहे. महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यातील शाळा महामहिम राष्ट्रपती भवन येथे राष्ट्रपती यांना बांधणार राखी. पालडोह या शाळेतील एकूण पाच मुली कुमारी दिव्यंका, कुमारी पूजा सोनवळे, कुमारी पायल चव्हाण, कुमारी माधुरी रुंजे, कुमारी प्रतीक्षा आयतवाड व शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र परतेकी असे एकूण सहा जण या सोहळ्याला दिल्ली येथे राष्ट्रपतीपती भवन येथे हा रक्षाबंधन सोहळा देशाच्या माननीय महामहिम राष्ट्रपती याच्या सोबत साजरा करणार आहेत. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्ह्यातून दोन जिल्ह्याला मान मिळाला आहे. त्यात चंद्रपूर जिल्हा या सोहळ्याचा साक्षीदार होणार आहे. त्यात चंद्रपूर जिल्ह्यातील अतिदुर्गम बहुल आदिवासी क्षेत्रातील जिवती तालुक्यातील पालडोह जी शाळा 365 दिवस चालणारी शाळा म्हणून ओळखली जाते, जी मागील 12 वर्षापासून हा उपक्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र परतेकी सर सातत्याने चालवत आहे. त्यांच्या कामाचा गौरव म्हणून महाराष्ट्रातून ही संधी मिळाली आहे. देशातील एकूण 19 राज्यातील 500 ते 600 विद्यार्थी आपल्या पारंपरिक पोशाखात हा रक्षाबंधन साजरा करणार आहेत. महाराष्ट्राचे सेक्रेटरी शिक्षण आदरणीय रणजितसिंह देओल साहेब या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. या सोहळ्याला हजर राहण्यासाठी संधी सत पुणे व जिल्हा परिषद चंद्रपूरकडून मिळाली, त्याकरिता त्यांचे आभार. आदरणीय सोनवणे मॅडम, प्राथमिक शिक्षणाधिकारी चंद्रपूर यांनी सहकार्य व या सोहळ्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेतील शिक्षक व केंद्राचे केंद्रप्रमुख यांनी मुलांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, सर्व विस्तार अधिकारी यांनी या रक्षाबंधन सोहळ्याकरिता शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार भोंगळे यांनी या आनंदी सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. आपण पाहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट.
खरं तर रक्षाबंधन हा आपल्या सर्वांच्या जीवनातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि आवडीचा सण.
आणि या रक्षाबंधनाकरिता माझ्या राजुरा मतदारसंघातील जो जिवती तालुका, जो दुर्गम तालुका आहे, जो आकांक्षित तालुका आहे, त्या तालुक्यामधील पालडो येथील शाळा ही 365 दिवस चालते आणि त्या शाळेतील 5 विद्यार्थी आणि शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र परतेकी सर यांना राष्ट्रपती भवनातून रक्षाबंधनचं निमंत्रण प्राप्त झालं. खरं तर हा आम्हा राजुरावासियांसाठी, राजुरा मतदारसंघासाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्रातून फक्त 2 शाळांची निवड झाली आणि ते एक पुणे आणि दुसरे चंद्रपूर. आणि चंद्रपूरमधून आमच्या जिवती तालुक्यातील 365 दिवस चालणाऱ्या पालडोमधील माझ्या छोट्या छोट्या भगिनी या उद्या राष्ट्रपती भवनात जात आहे आणि निश्चितच राष्ट्रपती महोदयांना राखी बांधून त्या राखीचा उत्सव साजरा करणार आहे. आणि म्हणून मी माझ्या वतीनं आमच्या पाचही भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभकामना देतो. आणि शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्रजी परतकी सर गेल्या अनेक वर्षापासनं पालडोमध्ये 365 दिवस शाळा त्या ठिकाणी चालवतात आणि निश्चितच त्यांच्या माध्यमातून त्या भागातील विद्यार्थ्यांना एक चांगले शिक्षणाचे धडे त्या ठिकाणी मिळत आहे. मी राखी पौर्णिमेच्या दिवशी राष्ट्रपती भवनामध्ये राखी बांधणाऱ्या माझ्या पाचही भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभकामना देतो.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.